डोंबिवली एम I D सीतील अमुदान या रसायन कंपनीत गुरुवारी दुपारी बॉयलरचा भीषण स्फोट होऊन त्यात आठ कामगार ठार तर पासष्ट जखमी झाले. जखमींमध्ये शेजारच्या काही कंपन्यातील कामगारांचाही समावेश आहे. स्फोटानंतर लागलेल्या आगीत कंपनी भस्मसात झाली. या स्फोटाने तीन ते चार किलोमीटरचा परिसर हादरला. पहिल्या भीषण स्फोटानंतर काही क्षणात कंपनीत आगडोंब उसळला. आगीचे लोळ आणि धुराचे लोट अवकाशात झेपावले. कंपनीतील ज्वलनशील रसायनचे मोठे साठे आगीच्या संपर्कात येताच स्फोटांची मालिका सुरू झाली. लागोपाठ आठहून अधिक स्फोट ऐकू आले. या कंपनीपासून दोन किमी दोन तीन किमी परिसरात राख, लोखंडाच्या बारीक तुकड्यांचा सडा पडल्याचे चित्र होते. नऊ वर्षापूर्वी प्रोग्रेस कंपनीत झालेल्या स्फोटानंतरची डोंबिवली एम I D सीतील आगीची ही सर्वात मोठी दुर्घटना आहे. आगीचे भीषण रूप लक्षात घेऊन अमुदान कंपनीचा दोनशे मीटरचा परिसर पोलिसांनी बंद केला. कल्याण डोंबिवली महापालिका, एम I D C शेजारच्या महापालिकांचे दहाहून अधिक बंब रात्री उशिरापर्यंत आग विझवत होते. आग शेजारच्या कंपनीत पसरू नये यासाठी विशेष दक्षता घेतली जात होती. तरीही लगतच्या तीन कंपन्यांना आगीची झळ बसली. स्फोटाची भीषणता एवढी होती की दुर्घटनाग्रस्त कंपनी लगतच्या Omega, Shrinivas chemical, Cosmos, Dexon, पिम पिमोको, Chaware industry, Shakti Mahal printing, Rajsense, Deccan या कंपनीमधील कामगारही जखमी झाले. दुर्घटनेतील जखमींवर एम I D सीतील एम्स, नेपच्यून, महापालिकेचे शास्त्रीनगर, रुक्मिणीबाई आणि अरुंदमन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रात्री उशिरापर्यंत मृतांची ओळख पटली नव्हती. मृतांसह जखमींची संख्याही वाढण्याची भीती आहे. Regency estate, M I D C निवास, पलावा, सत्तावीस गावे आणि डोंबिवली पूर्वेतील फडके रस्त्यालगतच्या घरांना स्फोटाचा हादरा बसला. स्फोटाचे दोन किमी परिसरातील इमारतींच्या काचा, खिडक्यांची दावदाने, दुकानांचे शटर, जाहिरात फलक तुटले. प्रथम भूकंप झाल्याचे समजून रहिवाशांनी घराबाहेर धाव घेतली होती.